दिवसभराची धावपळ, बाहेर वाढत असणारं रणरणतं ऊन, अशा वेळी रात्रीच्या जेवणात काहीतरी हलकं फुलकंच खावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं. मात्र ते हलकं फुलकंसुद्धा चविष्ट असावं अशी आपल्या सगळ्यांची इच्छा असते. त्यासाठीच आज मी इथे घेऊन आली आहे अगदी स्पेशल अशी ही आमटी, त्यासोबतच छान असा गरमागरम वाफाळलेला भात, सोबत दिलेला आहे छान असं हे थंडगार सॅलेड व त्यासोबत तोंडी लावण्यासाठी आहे आपल्याकडे भाजलेला पापड. नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण जी ही स्पेशल आमटी म्हणतोय ती नक्की काय आहे ती आपल्या रेसिपीतच पाहूया. अगदी हलका फुलका असा हा डिनर मेनू आज आपण इथे बनवलेला आहे. चला तर मग लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, ही आमटी बनवण्यासाठी इथे मी आधी अर्धा कप एवढी ही तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या आहे आपल्या स्पेशल आमटीचा मेनू म्हणजेच मुळा. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, आज आपण बनवणार आहोत मुळ्याची आमटी. अगदी छान व चविष्ट अशी ही मुळ्याची आमटी गरमागरम भातासोबत फारच छान लागते. तर सगळ्यात आधी हा मुळा मी साल काढून अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर हा बारीक कापलेला मुळा व डाळ आपल्याला कुकरमध्ये एकत्र शिजवून घ्यायची आहे. तर हा मुळा मी व्यवस्थित असा बारीक कापून घेते. आता ही डाळ व हा जो मुळा आहे हा आपल्याला कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेऊन व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर मी कुकरमध्ये इथे ही तुरीची डाळ स्वच्छ धुवून अशी एका पातेल्यामध्ये उकडण्यासाठी टाकली आहे. त्यासोबतच वरून मी टाकलेला आहे हा मुळा व आता ह्याला छान अशा तीन शिट्ट्या मी काढून घेते व ही डाळ आपण शिजवून घेऊया. तोपर्यंत फोडणीसाठी मी इथे पुन्हा एकदा थोडासा मुळा कापून घेते. काही मुळा आपण डाळीसोबत शिजवून घेणार आहोत व काही आपण इथे फोडणीमध्ये घालणार आहोत. तर इथे हा मुळा मी बारीक बारीक असा कापून घेतलेला आहे. यासोबतच आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे कांदा. तर साधारण अर्धा कांदा इथे मी फोडणीसाठी घेते. हा सुद्धा आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा हा कांदा माझा इथे बारीक चिरून झालेला आहे. आता ह्यासोबतच आपल्याला लागणार आहे टोमॅटो. हा टोमॅटोसुद्धा मी व्यवस्थित असा बारीक कापून घेते. मात्र इथे अगदी थोडासाच टोमॅटो आपल्याला वापरायचा आहे, कारण आपण एक वाटण बनवणार आहोत, त्यात आपण चिंचेचा वापर करणार आहोत. त्यासाठी टोमॅटो आपल्याला इथे फार कमी प्रमाणात वापरायचा आहे. सोबत मी घेतलेला आहे स्वच्छ धुवून घेतलेला हा भरपूर कढीपत्ता आणि धुवून घेतलेली ही कोथिंबीर ही सुद्धा मी बारीक बारीक चिरून घेते. तर आपलं फोडणीसाठी लागणारं जे साहित्य होतं इथे हे सगळं तयार झालेलं आहे. आणि आता आमटीसाठी आपल्याला इथे एक वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटणासाठी मी इथे घेतलेला आहे हा बारीक चिरून घेतलेला ओला नारळ, थोडा कढीपत्ता, त्यासोबतच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा व अगदी थोडासा कांदा. आता हा कच्चाच कांदा आपल्याला इथे वापरायचा आहे. त्यासोबत मी घेतलेला आहे अर्धा टीस्पून एवढे हे अख्खे धने व आठ ते दहा बेडगी मिरच्या कलरसाठी, त्याचप्रमाणे तिखटासाठी ह्या काम करणार आहेत. सोबतच मी घेतलेला आहे अगदी छोट्या लिंबा एवढा हा चिंचेचा गोळा. आता हे सगळं मिश्रण कच्चंच आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी ह्याला वाटून घेते. तर हे पहा, माझं इथे हे वाटण तयार झालेलं आहे. सोबत आपली शिजवलेली तुरीची डाळ व मुळासुद्धा तयार आहे. फोडणीचं साहित्यसुद्धा तयार आहे. तर चला फोडणी करूया. तर आता फोडणीसाठी मी इथे गॅसवर कढई गरम होत ठेवली आहे. त्यात मी घेते थोडंसं खोबरेल तेल. खोबरेल तेलामुळे आपल्या आमटीला फार छान अशी चव येते. यातच आता मी घालते थोडीशी मोहरी. मोहरी तडतडली की आपण लगेचच यात घालणार आहोत थोडंसं जिरं व आपलं जिरं व मोहरी व्यवस्थित असं तडतडलेलं आहे. यात आपण घालूया थोडासा हिंग व त्यासोबतच आपण जो बारीक चिरून घेतलेला हा कांदा आहे तो कांदा व कढीपत्ता आपल्याला या फोडणीत अगदी दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडा सॉफ्ट झाला की त्यानंतर आपण जो बारीक चिरून घेतलेला हा मुळा आहे तो मुळा आपल्याला या फोडणीत घालायचा आहे. तर आता हा मुळा मी या फोडणीत घालते व आता यासोबतच मी घालणार आहे थोडीशी हळद व ह्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्यानंतर झाकण ठेवून एक छोटीशी वाफ आपल्याला काढायची आहे, म्हणजे आपला जो मुळा आहे तो व्यवस्थित असा सॉफ्ट होईल. तर अगदी दोन सेकंडसाठी मी यावरती झाकण ठेवते. एक छोटीशी वाफ आली की आपण झाकण काढून घेऊया व तुम्ही पाहू शकता आपला मुळा जो आहे तो सॉफ्ट झालेला आहे. आता यात मी घालते थोडासा टोमॅटो. टोमॅटो आपण अगदी थोडा वापरायचा आहे कारण आपण वाटणामध्ये चिंच वापरलेली आहे. तर इथे हा टोमॅटो अगदी दोन मिनिटासाठी मी परतवून घेतलेला आहे. आता फोडणीतच मी घालणार आहे थोडीशी कोथिंबीर, यामुळे सुद्धा आपल्या आमटीला फार छान अशी चव येते. ह्याला व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपण जे बारीक करून घेतलेलं वाटण आहे ते वाटण आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. तर जे वाटण आपण बनवलं होतं ते अगदी फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे पाणी घालून. व हे वाटण आता या फोडणीमध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर हे वाटण मी आता इथे परतवून घेते व तुम्ही पाहू शकता आपण इथे फक्त बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे व अगदी छान असा कलर आपल्या या वाटणाला आलेला आहे. आता हे जे वाटण आहे हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचे. तुम्ही पाहू शकता इथे साईडला तेल जमा झालेलं आहे. तर आपलं जे वाटण आहे ते व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे. आता ह्याच वेळी आपण जो हा शिजवून घेतलेला मुळा व डाळ आहे ही आपल्याला इथे घालायची आहे. तर सगळ्यात आधी हा जो वरचा मुळा आहे हा मी इथे वाटणात घालते व इथेच मी डाळ ही चमच्याने हलकीशी घोटून घेते व ही डाळ आपल्याला या वाटणात घालायची आहे. तर हे पहा, आता आपल्याला ह्याला व्यवस्थित असं चमच्याने इथे मिक्स करून घ्यायचं आहे व त्यानंतर आपण गरजेनुसार ह्यामध्ये पाणी व मीठ ॲड करणार आहोत. तर हे मिश्रण जे आहे ते मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते व इथेच आपली जी डाळ आहे ती सेम टाईम आपल्याला घोटून घ्यायची आहे. आता इथे गरजेनुसार आपण पाणी ॲड करूया. कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीने ॲडजस्ट करू शकता. तर मी इथे पाणी घातलेलं आहे व आता आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मी इथे मीठ ॲड केलेलं आहे व ह्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मी ढवळून घेते. त्यानंतर फास्ट गॅस करून आपल्याला ह्याला छान अशी एक मोठी उकळी आणायची आहे. तर आता मी इथे गॅस फास्ट केलेला आहे व अगदी छान अशी याला मोठी उकळी आली की आपण गॅस बारीक करून सात ते आठ मिनटं अगदी बारीक गॅसवरती ह्याला असंच उकळत ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याला छान अशी मोठी उकळी आली आहे. पुन्हा एकदा मी ह्याला ढवळून घेते व त्यानंतर गॅस बारीक करून सात ते आठ मिनटं मी ह्याला उकळत ठेवलेलं आहे. तर हे पहा, सात ते आठ मिनटानंतर तुम्ही पाहू शकता ह्याला छान अशी जी तरी आहे साईडने ती सुटलेली आहे व आपली आमटी इथे तयार झालेली आहे. अगदी छान असा रंग आपल्या आमटीला आलेला आहे. आता सर्व करण्यापूर्वी मी यावरती अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती पेरून घेते व आता ही आमटी आपली गरमागरम भातावरती सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग आपण सर्व करूया. तर अशा पद्धतीने मी माझी ही डिनर प्लेट सर्व केलेली आहे. सोबत दिलेला आहे वाफाळता गरमागरम भात, भाजलेला पापड, हे थोडंसं सॅलड आणि त्यासोबत वाढलेली आहे आपली गरमागरम ही मुळ्याची आमटी. फारच चविष्ट व झटपट अशी तयार होणारी नेहमीपेक्षा वेगळी ही मुळ्याची आमटी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. चवीला तर ही छान लागतेच, मात्र लहान मुलंसुद्धा हिला फार आवडीने खातात. चला तर मग तुम्हीसुद्धा मार्केटमधून मुळा घेऊन या व झटपट अशी ही मुळ्याची आमटी तयार करा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच अशा एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.